नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जुलै गुरुवार. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पाहुयात या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या एकंदरीत मराठवाड्यासह मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर नाशिक, धुळे, मुंबई, नंदुरबार, रायगड, रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर हे पावसाळी वातावरण पुढील दोन दिवस म्हणजे शनिवारपर्यंत कायम राहील आणि पावसादरम्यान वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.